नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण लिंबू आणि मिरची याचं लोणचं बघणार आहोत. लिंबू मिरची क्रश लोणचं बघणार आहोत. चला तर मग या ठिकाणी मी आता हे लिंब स्वच्छ धुवून घेतले, कोरडे करून घेतलेले आहेत. आता हे लिंब माझे घरचेच आहेत, माझ्या घरच्या झाडाला आलेले हे लिंब आहेत. तर बघा आता हे जवळजवळ चाळीस लिंब आहेत. तर याचं मी दोन प्रकारे लोणचं करणार आहे. आता या ठिकाणी मी आता लिंबू आणि मिरचीचं लोणचं ही रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. आता या ठिकाणी मी लिंब धुवून घेतलेले आहे आणि मिरचीसुद्धा अगदी बाजारातून ताजी आणलेली आहे आणि तीसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला मिरचीसुद्धा एकदम कोरडी करून घ्यायची आहे. आता ही आपली मिरची आपण कोरडं व्हायला ठेवूया, तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करू. आता यामध्ये मी मेथी मेथी धने, जिरे आणि बडीशोप हे याचं बारीक आपण पावडर करून यामध्ये हा मसाला वापरणार आहोत. आता या ठिकाणी धने, जिरे, बडीशोप आणि मेथ्या, धने, जिरे, बडीशोप आणि मेथ्या यामध्ये मी वापरणार आहे. चला तर मग आता हे आपण मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला मेथ्या भाजून घ्यायच्या आहेत, कारण मेथ्या हे शेवटी भाजल्या तर कढई जास्त तापलेली असते आणि मेथ्या जास्त भाजल्या की जास्त कडू कडू लागतात. त्याच्यामुळं मेथ्या हे अगदी थोड्याशाच गरम करून घ्यायच्या आहेत आपल्याला, की जेणेकरून आपली पावडर होईल एवढंच तर भाजायच्या आहेत. अगदी मंद गॅसवर असे बारीक भाजून घ्यायचे आहेत, थोड्याशाच भाजायच्या आहेत मेथ्या. आणि नंतर आता हे तिन्ही आपण मसाले एकत्र करून भाजून घेणार आहोत. आता या ठिकाणी धने, जिरे आणि बडीशोप मी एकत्र करूनच भाजून घेणार आहे, कारण हे अगदी पटकन भाजलं जातं. तर चला आता हे आपण तिन्ही आपण मसाले भाजून घेतलेले आहे आणि आता आपले लिंब पण चिरून झालेले आहे. आता लिंबू चिरल्यानंतर प्रत्येक फोडीमधलं बी काढून टाकायचं, नाही तर लिंबू हे कडू होते, त्याच्यामुळं लोणचं हे कडू होते. त्याच्यामुळं प्रत्येक फोडीमध्ये जे बी असतं ते ते बी आपल्याला काढून टाकायचं आहे. आता मी हे प्रत्येक फोडीचं बी काढून टाकलेलं आहे लिंबू चिरल्यानंतर. आता हे आपले लिंबू चिरून झालेले आहेत आणि आता आपण मिरच्यासुद्धा आपण आता क्रश करून घेणार आहोत. आता यामध्ये मी मिरच्या या क्रश करून वापरणार आहे. आता या मिरच्याची स्वच्छ कोरड्या करून आता त्याची देठं काढून टाकलेली आहे. तर आता चला आपण आता ह्या मिरच्या आपल्याला या लोणच्यामध्ये क्रश करून घालायच्या आहेत. क्रश करून घातल्यामुळं लोणचं अगदी टेस्टी होतं. आता या ठिकाणी मी चॉपर घेतलेला आहे. आता तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरवर बंद चालू करून हे जाडसर वाटू शकता.
आता हे चॉपर घेतलेलं आहे. आता ह्या चॉपरमध्ये आपल्याला मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. तर बघा आता हे मिरच्या टाकून मी या क्रश करून घेतलेल्या आहेत. असं जाडसर या बारीक केलेल्या आहेत अशा. त्याला पूर्ण त्याचं बारीक ठेचा करायचा नाही, तर असे जाडसर ठेवायचे आहेत. आता या मिरच्या आपण क्रश करून घेतलेल्या आहेत. आता या मिरच्या आपण लिंबामध्ये टाकून घेऊया. अशा पद्धतीने जर मिरच्या वापरल्या तर अगदी टेस्टी असं लोणचं तयार होतं. तर बघा आता हे आपण मिरच्या ह्या लिंबामध्ये टाकून घेतलेल्या आहे आणि आता आपल्याला सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर चला आता आपण यामध्ये सर्व मसाले टाकून घेऊया. आता सुरुवातीला यामध्ये मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत मी लिंबामध्ये आणि आता आपण मीठ टाकून घेऊया. आता हे जवळजवळ वीस लिंब होते, वीस लिंबाला मी दोन चमचे मीठ वापरलेलं आहे. तर बघा आता आपण दोन चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अगदी छोटा चमचा भरून हळद हळद पावडर वापरायची आहे आपल्याला. थोडी हळद जास्त झाली तरी लोणचं हे कडू लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे हळद हळद ही अगदी कमी प्रमाणात टाकायची आहे. आता मी एक छोटा चमचा हळद टाकलेली आहे, दोन चमचे मीठ, छोटा चमचा भरून हळद. आणि आता आपण जो मस आणि आता या ठिकाणी मी मिरी पावडर टाकलेली आहे एक छोटा चमचा भरून, आपला चहाचा चमचा भरून एक मिरी पावडर टाकलेली आहे. आणि आता तो सर्व मसाला आपण आपण जो मसाला भाजून घेतलेला होता तो आता बारीक करून मी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता याच्यात धने, जिरे आणि मेथ्या घेतलेल्या आहेत, ते सर्व बारीक करून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये एक लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. एक लिंबाचा रस काढून त्यामध्ये मिक्स करायचा आहे. आणि आता हे सर्व मसाला या लिंबू आणि मिरचीला लावून घेऊया आपण. चला तर मग आता लिंबू मिरचीला मसाला लावून घेऊया आता.
आता स्किन केअर माझ्या साबणामध्ये नवीन.
तर चला आता आपण मसाला लावून घेतलेला आहे सर्व सर्व मिरची आणि लिंबू आणि मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघा आता दिसायला पण खूप सुंदर दिसते आणि टेस्टला पण खूप सुंदर होते. आता ही फोडणी मी अगोदरच करून ठेवलेली आहे. तर ही फोडणी अगोदर करून ठेवायची का लिंब तयारी करायच्या अगोदर फोडणी करून ठेवायची की आपली तयारी होईपर्यंत फोडणी ही थंड होते आणि थंड फोडणीच यामध्ये टाकायची आहे. आणि आता एक बरणी मी स्वच्छ करून घेतलेली आहे आणि आता ह्या बरणीमध्ये आपण हे लोणचं भरून घेणार आहोत.
आता हे लोणचं आपण बरणीमध्ये भरून घेऊया. तर बघा आता हे सर्व मी त्या आणि आता आपण जी फोडणी केलेली आहे तर ती फोडणी आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. लिंब त्या लोणच्यामध्ये मी ही फोडणी टाकून घेतलेली आहे पूर्ण. तर बघा आता आपण फोडणी टाकून घेतलेली आहे. आता हे लोणचं आपण बरणीत भरून घेतलेलं आहे. आणि मी हिंग विसरले होते त्यामध्ये टाकायचा. आता हे हिंग मी वरून टाकलेलं आहे, एक चमचाभर हिंग यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर हिंग बाजूलाच राहून गेला होता, टाकायचा विसरले होते. आणि आता हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आणि आता हे पॅक हवाबंद असं पॅक झाकण लावून आपल्याला हे थंड ठिकाणी ठेवायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला हे लिंबू मिरचीचं लोणचं कसं वाटलं? तुम्हाला जर आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.